नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आत्तापर्यंत आपण मराठीचेच TCSने विचारलेले प्रश्न पाहत आहोत. उद्या आपण इंग्लिशचे प्रश्न पाहणार आहोत. मराठीचा पॅटर्न तुम्हाला एक्झॅक्ट काय आहे तो समजला असेल आणि हाच पॅटर्न इथून पुढेही फॉलो होणार आहे. लक्षात घ्या, कशावरती भर द्यायचं आहे, नेमकं काय करायचं आहे. या 5-6, आज आपला 7वा भाग अपलोड होत आहे. या अगोदरचे 6 भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्या आणि हा 7वा भाग पहा, जेणेकरून तुम्हाला TCSचा मराठी पॅटर्न लक्षात येईल. लक्षात घ्या, कुठल्याही एक्झामची तयारी करत असताना त्या एक्झामचे PYQ अभ्यासणं अत्यंत गरजेचं असतं. PYQमुळं काय मिळतं, एक अभ्यासाला एक दिशा मिळते, नेमकं कुठले टॉपिक फोकस करायचे आहेत हे समजतं. आता उद्या आपला व्हिडिओ येणार आहे इंग्लिश या सब्जेक्टवरती, तसेच मॅथ आणि रिजनिंगचे व्हिडिओ देखील अपलोड करण्याचा माझा प्रयत्न असेल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. दार, तर दार या शब्दाला समानार्थी शब्द आहे कवाड. तर काय लक्षात घ्यायचं आहे, फोकस काय करायचं की समानार्थी शब्द वाचायचे आहेत आणि हे पॉईंट लिहून घ्या. अभ्यास करत असताना मराठीमध्ये काय काय करायचं आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, समास, प्रयोग, अलंकार, एक एक टॉपिक क्लिअर करत चला, तुम्हाला मार्क्स नक्की मिळतील. यानंतर पुढील प्रश्न आहे, लेखक आनंद यादवांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर आनंद यादव यांनी लिहिलेलं आहे गोतावळा. तर उल्का कोणाचा आहे? पु ल देशपांडे यांचा आहे. बलूत दया पवार. कोसला भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी आहे, जिला ज्ञानपीठ पुरस्कार 2014 साली मिळालेला आहे. तसंच झूल ही देखील त्यांची कादंबरी आहे. अभ्यास करताना या पद्धतीनं करा, जे ऑप्शन आहेत त्यांचं विश्लेषण करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लक्षात राहील, माहिती मिळेल आणि यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढील पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्यक्ती आणि वल्ली. तर व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पु ल देशपांडे. बाकीचे जे ऑप्शन आहेत त्यांची माहिती काढत चला, त्यांच्याबद्दल माहिती घेत चला, जेणेकरून पुढील पेपरमध्ये जर विचारले तर तुम्हाला फायदा होत जाईल. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे जीवन व कार्य हा ग्रंथ कोणाचा आहे? तर तो गो मा पवार यांचा आहे. यानंतर प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली, प्रयोग ओळखा. सांगणारा कोण आहे? मी. कोणाला सांगितली आहे? त्याला सांगितलेली आहे. काय सांगितलेली आहे? दंतकथा सांगितलेली आहे. हा प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग आहे.
सोन्याचा धूर निघणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर सोन्याचा धूर निघणे म्हणजे खूप संपत्ती असणे. बोलत असताना देखील आपण म्हणत असतो की त्याच्या घरामध्ये सोन्याचा धूर निघत आहे. सोन्याचा धूर निघणे म्हणजे काय? खूप संपत्ती असणे एखाद्या व्यक्तीकडे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. खांद्यावर उभे राहणे तर जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे हा या वाक्प्रचाराचा अर्थ आहे. परत प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रयोग हा टॉपिक तुम्ही याच्यावरती जास्तीत जास्त भर द्या आणि चांगला करून जा, जेणेकरून तुमचे मार्क्स जाणार नाहीत. तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. तर कोणता प्रयोग आहे ह्या वाक्याचा? भावे प्रयोग. एक वाक्यातील क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी राहते, तेथे कोणता प्रयोग होतो? भावे प्रयोग होतो. पुढील प्रश्न आहे, गाईची शिंग गाईला भारी नसतात ही म्हण कोणत्या प्रसंगी वापरली जाईल? तर स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही हे सांगताना ही म्हण वापरली जाते. या ज्या म्हणी आहेत त्या आपल्या दररोजच्या वापरातल्या म्हणी आहेत, जास्त अवघड देखील नाही आहेत. रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार शोधा. दिवाळीच्या दिवसात मोठ्या मोठ्या दुकानात ठेवलेल्या अनेक आकर्षक वस्तू ग्राहकांच्या डॅश डॅश मान दुखवतात नाही, व्यसन घालतात नाही, तर काय करतात? नजरेत भरतात. आकर्षक वस्तू या काय करतात? नजरेत भरतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दाचा अर्थ सांगा. गंधवार्ता. गंधवार्ता म्हणजे काय? खबर. विरुद्धार्थी शब्द द्या. पुरेशी. पुरेशी अपुरी येणार आहे याच्या विरुद्धार्थी. मराठी हा विषय असा आहे की जिथे तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता. पुढील शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? खरे. आता खरे शब्दाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? मिथ्या येणार आहे. समानार्थी शब्द द्या. हताश. हताशच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? निराश येणार आहे. पेपरचं ॲनालिसिस केल्यानंतर समजून येईल की पेपर किती सोप्या पद्धतीचा विचारला जातो. मग पुढील वाक्प्रचारासाठी कोणत्या वाक्यातला उपयोग बरोबर आहे? मायेची पाखर घालणे. सिंधुताईंनी अनाथ मुलांवर मायेची पाखर घातली. शब्दाचा अर्थ सांगा. आळी. तर शब्दाचा अर्थ काय असणार आहे? गल्ली. गल्लीलाच काय म्हटलं जातं? आळी असं म्हटलं जातं. केवल वाक्य करा. मगाशी मी तुम्हाला भाड्याचे पैसे दिले, त्यातली 1 रुपयाची नोट मला बदलून घ्यायची आहे. ही विचित्र मागणी ऐकून त्याला नवल वाटलं. तर केवल वाक्य काय करायचं आहे? दोन वाक्यांचं एकत्र वाक्य करायचं आहे. मगाशी तुम्हाला दिलेल्या भाड्याच्या पैशामधली 1 रुपयाची नोट बदलून घ्यायची आहे, अशी विचित्र मागणी ऐकून त्याला नवल वाटले. हे केवल वाक्य आहे.
पुढील शब्दाचा अर्थ सांगा. असोशी. असोशीचा अर्थ काय असणार आहे? अतृप्ती असणार आहे. समास ओळखा. डोंगर माथा. डोंगर माथा म्हणजे काय? डोंगराचा माथा अशा पद्धतीने येणार आहे. षष्टी तत्पुरुष समास या ठिकाणी असणार आहे. आता तत्पुरुष समासाचे प्रकार किती आहेत? तर याचे उपप्रकार आहेत 7 तत्पुरुष समासाचे. विभक्ती तत्पुरुष समास आहे, नय तत्पुरुष समास आहे, अलुक तत्पुरुष समास आहे, उपपद तत्पुरुष समास आहे, कर्मधारय समास आहे, द्विगु आहे आणि मध्यम पदलोपी समास आहे. तत्पुरुष समासाचे एकूण उपप्रकार किती आहेत? तर 7 उपप्रकार आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. डोळा लागणे. आता डोळा लागणे म्हणजे काय? झोपणे. बोलत असताना आपण खूप वेळा म्हणतो की लेक्चर करत असताना माझा डोळा लागला. डोळा लागला म्हणजे काय? झोप लागली. यानंतर पुढील प्रश्न, विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य कोणते आहे? तर आज्ञार्थी वाक्य करायचं आहे, विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा हे आज्ञार्थी वाक्य आहे. ऑप्शन 2 मध्ये बघितलं तर प्रश्नार्थक चिन्ह दिलं आहे, 3 मध्ये नये हा शब्द आणि फर्स्टमध्ये पण नये हे नकारार्थी शब्द वापरण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, शब्दाचा अर्थ सांगा. मागमूस. मागमूसचा अर्थ काय असणार आहे? पत्ता असणार आहे. हे नवीन शब्द जे आहेत ते लिहून घेत चला. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. किती आतून हसतात ती. तर किती आतून हसतात ती शेवटी उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, म्हणजे कोणतं वाक्य असणार आहे? उद्गारार्थी वाक्य असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द द्या. बेचवला विरुद्धार्थी काय असणार आहे? चविष्ट असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, योग्य विग्रह करा. हर्षोल्लास. हर्ष आणि उल्हास, त्यालाच आपण काय म्हणतो? हर्षोल्लास. तर अशा प्रकारे आज आपण मराठीचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. उद्याचा जो व्हिडिओ असेल तो आपला इंग्लिश या सब्जेक्टवरचा असेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.